सचिन डोईजोडे. इसवी सन आणि कलमे आहेत तोंडपाठ. इसवी सन आणि कलमे आहेत तोंडपाठ. आम्हाला पूर्ण प्रशिक्षित करायचा सराटे सरांनी घातले घाट. आपल्या प्रशिक्षणाचे नाव आहे शिक्षक क्षमता वृद्धी. आपल्या प्रशिक्षणाचं नाव आहे शिक्षक क्षमता वृद्धी. सर्व सुलभकांनी केली शिक्षकांची समृद्धी. सर्व सुलभकासाठी हे वाक्य आहे. शिक्षकांचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास केला सराटे सरांनी झकास. शिक्षक शिक्षणाचे बदलते स्वरूप किरण सरांनी तर बदलले आमचेच रूप. वर्गातील वाचन लेखन समृद्ध वातावरण. वर्गातील वाचन लेखन समृद्ध वातावरण आनंदी झाले प्रशिक्षणार्थींचे मन. दर्जेदार टिकाऊ व जिज्ञासू वृत्ती वाढवणारे अध्यापन. दर्जेदार टिकाऊ जिज्ञासू वृत्ती वाढवणारे अध्यापन करील विद्यार्थ्यांचे मनोरंजन. गणितीय अनुदेशाचे चार आयाम. गणितीय अनुदेशाचे चार आयाम जे की आम्हाला प्रशिक्षणात शिकवले, लक्षात ठेवू आम्ही कायम. कांबळे सरांनी सांगितला कारक कौशल्यांचा विकास. कांबळे सरांनी सांगितलंय कारक कौशल्यांचा विकास हाच या प्रशिक्षणाचा ध्यास. हाच या प्रशिक्षणाचा ध्यास. बालकांच्या विकासासाठी शिकवली आम्हाला पंचकोश. बालकांच्या विकासासाठी शिकवले आम्हाला पंचकोश. विज्ञानमय कोश, प्राणमय कोश, आनंदमय कोश, मनोमय कोश व अन्नमय कोश. सर्व शिक्षकांचा आहे त्याला परिपोष. सर्व शिक्षकांचा आहे त्याला परिपोष. मध्येच काय झालं, एके दिवशी शेळके सर आले. शेळके सर आले, वातावरण निर्मिती करून गेले. जाता जाता चाळीस सेकंदाचा नियम सांगून गेले. आणि हे ऐकून आमच्या कांबळे सरांना टेन्शन आलं. शिक्षणातील अंतर चाळीस सेकंदाचा होता.